म्हणताय की मला जाणीवपूर्वक ट्रोल केलं जात आहे.
हो, केलं जातंय. तुम्ही नाही त्या गोष्टी माझ्यावर का आरोप देताय? मला माहित नाही याचं मागचं कारण काय आहे, पण ज्या गोष्टींमध्ये मी नाहीये त्या गोष्टींमध्ये पाडू नका मला. मी प्लीज हेच म्हणेन.
राजकारण होतंय म्हणायचं याच्यामध्ये एका मंत्र्याचा व्हिडिओ देखील ही घटना घडल्यानंतर बाहेर आला. थेट ते मंत्री असं म्हणतात एका पोलीस अधिकाऱ्याला की गौतमी पाटलांना उचलणार आहे की नाही, म्हणजे काय एकंदरीत कसं बघता यामध्ये?
दादांना जे वाटलं ते दादा बोलले, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला काय बोलायचंय त्यांना वाटलं ते त्यांनी तसं उत्तर दिलं. फक्त माझं एकच आहे की मी त्या गाडीत ज्या वेळेस हा अपघात झाला त्यावेळेस मी तिथं उपस्थित नव्हते आणि मी तिथं म्हणजे जे पीडित कुटुंब होतं, मी त्यांनाही माझे भाऊ लोक गेले तिथं मदतीचा हात पुढे केला, पण गुन्हा दाखलमुळं किंवा ह्या गोष्टींमुळं त्यांनी आपली मदत नाकारली, म्हणून मी तिथून पळत आले. जे नाही म्हणजे जे आपलं चाललंय कायदेशीर ते चालणार.